नमस्कार मित्रांनो, यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज तो क्षण आला आहे ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो, तो म्हणजे आंबवण्याच्या संकासुराची आणि पालखीची. मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये वाल्मिकीनगर गावामध्ये आंबवण्याच्या पालखीचं आगमन होणार आहे. तर आत्ता वाजले ते दहा, यावर्षी भरपूर उशीर झाला आहे आणि पालखी आता बागमांडल्यावरनं निघाली. आता थोड्या वेळात आपल्या वाल्मिकीनगर येथे आगमन होणार आहे. तर तुम्हाला मी आगमनाची व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला तुम्हाला दाखवतो आंबवण्याच्या संकासुराची आणि पालखीची भेट करून देतो आणि कशा प्रकारे आगमन जल्लोषात होते ते आपल्याला दिसेल या व्हिडिओमध्ये. चला तर
लेट झाल्यामुळे त्यामुळे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या वाल्मिकीनगर इथे सगळे प्रचंड भाविक आहेत ना, हे प्रचंड गर्दीने वाट बघतात आंबवण्याच्या संकासुराची. छोटी छोटी मुले बघा वाट बघतात तिकडे. हे बघा इकडे ना मंडळी बघा किती उत्साह आहे सर्व भाविकांच्या या चेहऱ्यावरती. आणि हे बघा इकडे पालखी आली आहे बोटीने. हे बघा संकासूर आलाय आंबवण्याचा. आणि बघा आंबवण्याच्या संकासूरचं जल्लोषामध्ये स्वागत. भाविक बघा किती जमलेत आहेत. बघा इकडे साईडला बोट लागते आहे आणि इकडे भाविक बघा किती जमलेत आहेत ते. हे बघा इकडे ना जाखमाता देवीची पालखी आहे आणि इकडे वरती आपला काल्या. ए बबन्या, कम टू कोकण. बघा इकडनं सर्व मंडळी आहेत ना आता उतरतात आहेत. आणि आता बघा संकासुरला चिडवण्याची आणि पालखीला खांद्यावर नाचवायची काय मजा आहे ना आपल्याला दिसेलच. आणि इकडनं संकासूर खालती उतरतोय बोटीतून. ए बबन्या, कम टू कोकण. हा इकडे संकासूर उतरतोय खालती आता.
बघा संकासूर आलाय. हा बघा आंबवणीचा संकासूर आणि काय खूप धमाल आहे बघा. हे बघा भाविकांची अफाट अशी गर्दी बघायला भेटते आपल्याला. इकडे गावातील सर्व आपले असतील ना ग्रामस्थ मंडळी, सर्व वाट बघत होती ह्या क्षणाचा, आनंदाचा आणि या आंबवणीच्या संकासुराचा. बघा सर्व भाविक आहेत ना दर्शन घेतात आहे संकासुराचं. आणि इकडे तुम्हाला मंडळी दाखवतोय बघा किती वाट बघत होती सर्वजण. हे बघा सर्व आपल्या गावातील ग्रामस्थ आहेत ना भरपूर या क्षणाचा वाट बघत होते, तो क्षण आलाय जवळ. हे बघा इथं जाकमाता देवीची पालखी, आंबवण्याची पालखी आपल्या गावामध्ये प्रवेश झालेला आहे, आगमन झालेलं आहे. आणि इकडे या साईडला संकासूर, आंबवणीचा संकासूर. आणि आता ही खा पालखी आहे ना वाजत गाजत खांद्यावरती आपण वाल्मिकीनगर गावामध्ये स्वागत करत आहोत. आणि बघा इकडे आहे ना, इकडे आपली आई जाकमाता देवी आणि इकडे संकासूरला चिडवायची मजा घेतात आहेत सर्व मुलं आहेत ती. हे बघा संकासूरला चारी बाजूने घेरलंय मुलांनी. जाकमाता माते की जय.
बघा पालखी आहे ना, पहिले आहे ना आमच्या पाटलाच्या घरात जाते. बघा ह्या इथे ना आता इकडे बघा, इकडे आजी आहेत ना, या इकडे आरती करतील आणि पालखी नंतर आतमध्ये जाईल. त्या घरातून नंतर म्हणा त्या पुढच्या घरामध्ये जाते पालखी. बघा पालखी आहे ना पहिले इकडे आतमध्ये घरामध्ये जाईल, इकडे पहिले पूजा करतात आहेत. तर साईडला बघा इकडे जाखमाता मातेची ना पूजा करतात आहेत. ए काल्या! आणि इकडे सर्व भाविकांची गर्दी बघा किती आहे. हा तो क्षण असतो जो एक वर्षातून एकदा येतो आणि भाविक याच्या आतुरतेने वाट पाहत असतात. तिकडे संकासूरची पण पूजा करतात आहेत. आणि आता पालखी आहे ना इथे थोडा वेळ थांबेल, इथे पूजा करून नंतर मग परत एकदा ना ज्या घरात वस्ती करते ना, म्हणजे राहणीमान करते त्या घरामध्ये जाणार आहे नंतर. हे बघा जाखमाताची पालखी आहे ना, आंबवण्याची पालखी पहिले या घरामध्ये थांबेल दहा एक मिनिटं, इकडनं पूजा करून ना नंतर मग परत एकदा जिथे पालखी वस्तीला राहते ना तिथे जाणार आहे. आणि इकडे बघा भाविक बघा किती गर्दीने जमलेत आहेत. हे बघा सर्व आपल्या आंबवणीचे मित्र पण भेटलेत आहेत. तरी बघा आता इकडनं ना पालखी उठली आहे आणि जिथे आपण आता पालखी वस्तीला असते ना त्या घरामध्ये जाणार आहे. तेव्हा इकडनं पालखी गेली आणि इकडनं आता संकासूर पण येईल.
बघा, त्या घरातून पालखी निघाली आणि सर्व आता वाजत गाजत आहेत ना, सर्व मुलं नाचण्याची मजा घेतात आहे, धमाल करतात आहे. हे बघा, या समोरच्या घरामध्ये ना पालखी आता वस्तीला राहणार आहे. हे बघा, सर्व पालखीची आहेत ना पूजा करतात आहेत. आणि हे बघा किती माहोल आहे इकडे आपल्या वाल्मिकी नगर गावामध्ये, तुम्हाला प्रत्यक्षामध्ये दिसत असेल. आणि इकडे सर्व पूजा चालू आहे पालखीची, सर्वजण पाया पडतायत संकासुराच्या आणि पालखीच्या. आणि आता थोड्या वेळातच ना पालखी घरामध्ये जाईल इकडे आतमध्ये. बघा मंडळी, किती गर्दी आहे, प्रचंड प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला भेटते इकडे वाल्मिकी नगर गावामध्ये. सालाबाद प्रमाणे याही वर्षी खूप अफाट अशी गर्दी बघायला भेटते आपल्याला. बघा, पालखी आहे ना आतमध्ये घरामध्ये आता प्रवेश करते.
हे बघा, पालखीने ना आता जाखमाता देवीच्या पालखीने आतमध्ये घरामध्ये प्रवेश केलाय. इथे आमची पालखी आहे ना दरवर्षी वस्तीला असते आणि आपला संकासूर देखील आपल्याला पाहायला मिळतोय. बोला जाखमाता माते की. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण गेलो आंबवण्याच्या संकासुराला आणि पालखीला आणायला आपल्या वाल्मिकीनगर येथे. आपण ज्या वर्षाप्रमाणे आंबवण्याच्या पालखीची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आणि तो क्षण आपण कसा एन्जॉय केला आहे तुमच्यापर्यंत मी शेअर केला आहे. तर तुम्ही बघितलात, खूप प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला भेटली वाल्मिकीनगर येथे आणि लोकांचा प्रतिसाद कसा असतो तो तुम्हाला बघायला भेटलं. कारण दरवर्षी आंबवण्याची पालखी आणि संकासुरांना आम्ही गावात वाजत गाजत आणतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.